यादी आणि त्याला राज्यपालांची आलेली मंजुरी आणि त्यानंतर आता हे सगळेच मंत्री आपापल्या खात्याचा पदभार स्वीकारतील. उद्यापासून खऱ्या अर्थानं त्यांनी कामाला ते सुरुवात करणार आहेत. अशा सगळ्या प्रतिक्रिया आपण तर जाणून घेतोच आहोत आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. News18 लोकमतचे संपादक महेश म्हात्रे सर आता आपल्या सोबत आहेत. सर, अखेर खातेवाटप झालेलं आहे, आपलं विश्लेषण, कारण इतके दिवसांपासून याची प्रतीक्षा होती.
नाही, गेल्या म्हणजे विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून आपण सगळ्यांनी पाहिलं की सुरुवातीला सत्ता स्थापनेचा घोळ सुरू होता, गोंधळ सुरू होता. Shivsena आणि भारतीय जनता पक्ष या 2014 ते 2019 या काळात सत्तेवर राहिलेल्या सत्ताधारी पक्षांमधला जो संघर्ष होता तो संघर्ष महाराष्ट्राने पाहिला. त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेनेने ज्या पद्धतीने Congress आणि राष्ट्रवादी यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतरचा घोळ आपण सगळ्यांनी बघितला. सत्ता स्थापनेचं नाट्य बघितलं. Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांनी कशा पद्धतीने सत्ता स्थापना केली ते आपण पाहिलं आणि त्यानंतरच्या काळात पुन्हा एकदा घोळ सुरू राहिला, तो म्हणजे नवीन मंत्रिमंडळ येणं, नंतर त्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणं, विस्तार झाल्यानंतर खातेवाटप होणं. आज म्हणजे जवळपास 1.5-1.75 महिन्यानंतर ही सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. ज्या पद्धतीने 2019 हे वर्ष महाराष्ट्रासाठी पर्यावरणाच्या दृष्टीने, शेतीच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर अत्यंत वाईट गेलेलं होतं. सुरुवातीचा काळ हा दुष्काळी वातावरणामुळे, दुष्काळी एकूण स्थितीमुळे शेतकऱ्यांना जबरदस्त फटका बसलेला होता आणि त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा पीक हातातोंडाशी आलेलं होतं ऐन दिवाळीच्या सुमारास, तेव्हा अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकरी, कामकरी आणि शहरातील मध्यमवर्गीयांना दिलासा देण्यासाठी ज्या पद्धतीने शासन लवकर सक्रिय होणं गरजेचं होतं ते सक्रिय झालेलं नाही आणि आता खऱ्या अर्थाने खातेवाटप झालेलं आहे आणि आता इतक्या दिवसानंतर मंत्री कामाला लागतील. यातले जे अनुभवी मंत्री आहेत त्यांच्याबद्दल आपण काही म्हणू नये, कारण त्यांना कामकाजाचा अनुभव आहे, परंतु ज्यांना अनुभव नाही त्यांना अजून शिकायला बराच काळ लागेल आणि या अननुभवी नेत्यांमध्ये खुद्द मुख्यमंत्रीसुद्धा मोडतायत. त्यामुळे एकूण महाराष्ट्राचा जो कार्यभार आहे हा भविष्यात स्थिर होण्यासाठी या सगळ्या महत्त्वाच्या पक्षांना, म्हणजे ज्या तीन पक्षांचं सरकार बनलेलं आहे, यांना अधिक चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशन, कामाचं संतुलन, सत्तेचं संतुलन ठेवावं लागेल. ते जर राहिलं तर महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळेल. अन्यथा आपण पाहिलं की अब्दुल सत्तार यांनी सुरुवातीलाच ज्या पद्धतीने बंडाचा झेंडा उठवलेला आहे ते लक्षण काही ठीक वाटत नाही. रेणुका,
अगदी सर, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येते. नितीन राऊत यांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचते, ती ऐकूयात.
ठीक आहे, रोलिंग. सर, सलग दुसऱ्यांदा विदर्भाच्या वाट्याला ऊर्जा मंत्रीपद आलेलं आहे आणि तुमच्या रूपाने नवे ऊर्जा मंत्री लाभले आहेत, काय सांगाल?
पहिल्यांदा तर महाराष्ट्रात मला ऊर्जा मंत्री म्हणून जे पद या ठिकाणी दिलं त्याबद्दल मी Congress पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी आणि आमचे नेते राहुल गांधी यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मला असं वाटतं की ब्रिटिशांच्या काळामध्ये जे पहिलं मंत्रिमंडळ या देशात बनलं ते पंडित जवाहरलाल नेहरूजींचं होतं आणि त्या मंत्री
नितीन राऊत यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतो आहोत, पण दिलीप वळसे पाटील आता आपल्यासोबत फोनलाईनवरून आहेत, नवे उत्पादन शुल्क मंत्री असणार आहेत राज्याचे. दिलीप वळसे पाटील सर, सुरुवातीला तुम्हाला शुभेच्छा, अभिनंदन आणि पहिली प्रतिक्रिया, महत्त्वाचं खातं, तुमची पहिली प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल.
हां, तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल मी तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. कामगार आणि उत्पादन शुल्क हे जे दोन विभाग माननीय पवार साहेबांनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सोपवलेले आहेत, त्याच्यामध्ये एकतर उत्पादन शुल्क हा विभाग राज्याला मोठं उत्पन्न मिळवून देणारा विभाग आहे. त्याच्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ कशी करता येईल हे बघावं लागेल. आणि दोन, कामगार क्षेत्रामध्ये आज अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये कामगारांचे प्रश्न आहेत, इंडस्ट्रीचे प्रश्न आहेत, स्थानिक तरुणांना रोजगारीचे प्रश्न आहेत. तर ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये लक्ष घालून त्याला एक चांगली दिशा देऊन राज्य प्रगतीपथावर कसं नेता येईल याचा प्रयत्न मी करणार आहे.
वळसे पाटीलजी, ज्या पद्धतीने कामगार चळवळ आपण महाराष्ट्रामध्ये पाहिली की कामगार चळवळीने महाराष्ट्राच्या राजकारणाला आधार आणि आकार दिलेला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीपासून तर त्यानंतरच्या काळामध्ये अगदी आणीबाणीपर्यंत कामगार चळवळ मोठ्या प्रमाणात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये प्रगतिशील किंवा अधिक चांगल्या पद्धतीने योगदान देताना आपण पाहिलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या मात्र कामगार क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी शांती असलेली दिसते. कामगार बऱ्यापैकी असंघटित कामगार जशा पद्धतीने आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवू शकत नाही, तशाच पद्धतीने संघटित कामगारांची सुद्धा स्थिती झालेली आहे. तर हे जे कामगार विरोधी कायदे केंद्रापासून राज्यापर्यंत वाढलेले आहेत, या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय आहे का काही वेगळं करण्याचं?
हे बरोबर आहे की आता असं आहे की कामगार क्षेत्राचे हे जरा सध्या आउट ऑफ फोकस झालेलं विभाग दिसतो आहे, क्षेत्रच आउट ऑफ फोकस झालेलं दिसतं आहे आणि त्याच्यामुळे आज हे जे असंघटित कामगार किंवा आज मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या राज्यातून लोक येतात आणि इथं नोकरी त्यांना स्वस्तामध्ये लेबर इंडस्ट्रीला उपलब्ध होतं, त्याच्यामुळे स्थानिक लोकांना निश्चित प्रकारे अडचणी होत आहेत. तर जरूर या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करून या राज्यातल्या बेरोजगारांना रोजगार कसा मिळवून देता येईल, ज्यांना कंत्राटी पद्धतीने कामावर घेतलं आहे त्यांना अधिक स्थिर कसं करता येईल आणि एकूणच इंडस्ट्री आणि कामगार दोघांनाही एक स्थिरता कशी आणता येईल याबाबतचा विचार मी करतोय.
धन्यवाद वळसे पाटीलजी आणि पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा तुमच्या कामात.
आपण बघतोय News18 लोकमतनं दाखवलेल्या बातमीवर अखेर शिक्कामोर्तब झालेलं आहे. सर, जसं तुम्ही म्हणत होतात मगाशी की अनुभवी मंत्री तर यामध्ये आहेच, जवळजवळ 25 ते 30 वर्षापासूनचे राजकारण करत असलेले अनेक जण यामध्ये आहेत सर, पण यामध्ये नव्यानं आलेले जे अनेक जण आहेत, म्हणजे आपण म्हणूयात की ज्याच्यामध्ये आदित्य ठाकरेंचा समावेश आहे, त्याचबरोबर आदिती तटकरे आहेत, यांच्यावर देखील दिलेली जबाबदारी आणि त्यांना मिळालेली संधी याबद्दल.
नाही, आदित्य ठाकरे यांनी याआधीसुद्धा ज्या पद्धतीने आरेचा प्रश्न असेल किंवा पर्यावरणाचे मुद्दे असतील, हे सातत्याने त्यांनी प्लास्टिकच्या विरोधातली त्यांची भूमिकासुद्धा अधिक अग्रेसर पद्धतीने मांडलेली आपल्याला दिसलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे पर्यावरण खातं घेतील हे अगदी सुरुवातीला जेव्हा मंत्रिमंडळामध्ये त्यांचा समावेश झाला तेव्हाच आपण News18 लोकमतवर सांगितलेलं होतं, कारण आदित्य ठाकरे यांनी त्यांच्या जवळच्या मित्रांबरोबर हा त्यांचा मनोदय व्यक्त केलेला होता आणि आता पर्यटन आणि पर्यावरण हे दोन्ही परस्पर पूरक खाती त्यांनी आपल्याकडे घेतलेली आहेत. गेल्या आठवड्यामध्ये एक अत्यंत चांगला अहवाल प्रसिद्ध झाला. त्या अहवालामध्ये महाराष्ट्राचं जे ग्रीन कव्हर आहे किंवा आपली जी वनराई आहे ही वाढल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राने मधल्या काळामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केलेली होती त्याचा तो फायदा महाराष्ट्राचं ग्रीन कव्हर वाढायला झालेला आहे. त्यामुळे पर्यावरणाच्या दृष्टीने मागच्या सरकारने जे काम पुढे नेलेलं आहे ते अधिक पुढे नेण्यासाठी आणि मोठ्या प्रमाणात वृक्षकटाईच्या विरोधात, विशेषतः आरेमधल्या एकूणच वृक्षतोडी विरोधात आदित्य ठाकरे यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतलेली होती. त्यामुळे एक तरुण नेता, नवे विचार असणारा नेता, अधिक चांगल्या पद्धतीने ज्यांना एक्सपोजर आहे, बाहेरच्या जगाचं चांगलं ज्ञान आहे, ते या सगळ्या याच्यामध्ये चांगली भूमिका घेऊ शकतील. आदिती तटकरे यासुद्धा, म्हणजे सुनील तटकरे यांचा वारसा त्यांना लाभलेला आहे, परंतु त्या स्वतः सक्रियपणे आमदारकीमध्ये काम करताना आपल्याला दिसलेले आहेत. वेगवेगळ्या विषयांना अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडणी करण्याची त्यांच्याकडे त्यांची स्वतःची शैली आहे. त्यामुळे या नवीन मंत्र्यांना अजून एक महत्त्वाचे तरुण मंत्री आहेत ते म्हणजे अमित देशमुख, विलासराव देशमुख यांचे चिरंजीव. आणि विलासराव ज्यावेळेस ऐन बहरात होते, महसूल मंत्रीपद त्यांच्याकडे होतं, त्यावेळेस त्यांच्याकडे सांस्कृतिक कार्य विभागसुद्धा होता. आणि सगळ्यांना ठाऊक आहे विलासरावांचा रसिक आणि शौकीन स्वभाव त्यांच्या कवितांच्या पंक्तीमधून आणि त्यांच्या एकूण कलेच्या प्रेमामधून व्यक्त होत असे. त्यामुळे आता त्यांच्याकडे सुद्धा ते खातं आलेलं आहे, तर ते आपल्या वडिलांचा वारसा कशा पद्धतीने पुढे नेतात ते दिसणार आहे. या मंत्रिमंडळामध्ये निम्म्याहून अधिक मंत्री घराणेशाहीतून आलेले आहेत. त्यामुळे या प्रत्येक मंत्र्यांच्या वर्तवणुकीवर त्यांच्या पूर्वसुरींची, वडिलांची छाप राहणार आहे आणि त्याच्या जोडीला त्यांना एक मोठं दडपणसुद्धा राहणार आहे परफॉर्मन्सचं.
अगदी सर, आणि याच अगदी तुम्हाला एका क्षणासाठी अशा आधी थांबवते, कारण विश्वजित कदम आपल्यासोबत फोन लाईनवर आहेत. विश्वजित कदम सर, तुम्हाला सुरुवातीला खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. तुमची पहिली प्रतिक्रिया.
धन्यवाद. मी प्रतिक्रिया म्हणजे मी आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, आदरणीय बाळासाहेब थोरात या सर्व ज्येष्ठ नेत्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करेल की त्यांनी माझ्यासारख्या एका तरुण आमदाराला राज्यात मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि त्यात माझा जो मतदारसंघ हा ग्रामीण मतदारसंघ आहे, मला कृषी व सहकार अशी राज्यातली शेतकऱ्यांच्या संदर्भातली दोन महत्वपूर्ण खात्यांची जबाबदारी विश्वासाने दिली, हे निश्चितच माझ्या दृष्टीने फार एक मोठी गोष्ट आहे.
आपण पाहिलं विश्वजित, ज्या पद्धतीने Congress ने लोकांशी जास्तीत जास्त संपर्क होईल अशा खात्यांचा आग्रह धरलेला होता आणि तुमचं खातंसुद्धा तशाच पद्धतीने पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा अन्य महाराष्ट्रातील महत्त्वाचे विषय ज्याच्याशी निगडीत आहेत, शेती आणि सहकार, ती जबाबदारी तुमच्याकडे आलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही आत्ता नजीकच्या काळामध्ये ज्या नैसर्गिक आपत्तींचा सामना महाराष्ट्राने केलेला आहे त्या आपत्तीमधून बाहेर येण्यासाठी, शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी तात्काळ पावलं उचलण्याची गरज आहे आणि तशा पद्धतीची पावलं शासकीय स्तरावर उचलली गेलेली नाही आहेत. शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहे. या सगळ्याकडे तुम्ही कसे पाहता? तुम्ही हा सगळा पट्टा स्वतः पायी फिरून बघितलेला आहे. कोल्हापूर, सांगली तिकडचं जे एकूण नैसर्गिक आपत्तीने नुकसान झालेलं होतं ते तुम्ही पाहिलेलं आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही प्रायोरिटी कशाला द्याल? तुमचं प्राधान्य काय असणार आहे?
नाही, शेतकरी हा महाराष्ट्राचा कणा आहे आणि शेती ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील जीवनमानाचा आणि विशेषतः महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेतलं एक मोठं साधन आहे. अशा दृष्टीने आज शेतकरी आणि शेती ही दोन्ही अडचणीत आहेत हे काय आपण नाकारू शकत नाही. पण वस्तुस्थिती अशी आहे की हे सरकार स्थापन होऊन अवघं 1-1.5 महिना झालेला आहे आणि या Mahavikas Aghadi च्या सरकारच्या माध्यमातून पहिलं पाऊल नागपूरच्या अधिवेशनात शेवटच्या दिवशी जे जाहीर करण्यात आलं म्हणजे ते शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत कर्जमाफी योजना या ठिकाणी जाहीर झाली. त्यातनं मला वाटतं शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा निश्चितच मिळाला असेल. त्यातही काही गोष्टी अधिक करण्याचा विचार राज्य शासनाचाही येणाऱ्या काळात अवकाळी पावसामुळे असेल किंवा एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रातल्या महापुरामुळे असेल, हे शेतीचं निश्चितच प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आणि हे नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक संकट दुर्दैवाने न भूतो न भविष्यती अशी महाराष्ट्रातल्या लोकांना दुर्दैवाने त्याला सामोरे जावं लागलं. पण अशा परिस्थितीत सुद्धा हे राज्य शासन निश्चितच आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, लोकांच्या पाठीशी उभं आहे. शेतीचं झालेलं नुकसान हे भरून काढण्याकरता निश्चितच जेव्हा महापूर आला त्याच्यानंतर काही पंचनामे शासकीय पद्धतीने झालेले आहेत. आता त्यात शेतीला कशी मदत करता येईल याबाबत निश्चितच आम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्री किंवा कॅबिनेटमध्ये आम्ही चर्चा करू आणि त्याच्यावर योग्य ती चांगली पावलं निश्चितच उचलू.
आपण बघतोय खातेवाटपाच्या यादीला एकीकडे राज्यपालांनी मंजुरी दिलेली आहे आणि जे नवीन मंत्री आहेत आपण बघतोय या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. विश्वजित कदम यांची देखील आता आपण प्रतिक्रिया ऐकली. खातेवाटपाच्या यादीला अखेर राज्यपालांनी मंजुरी दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 तारखेलाच News18 लोकमतनं ही यादी, याच्यातले कोणकोणती खाती कोणाकोणाला जातील याबद्दलची ही बातमी होती, ज्याला आता राज्यपालांनी मंजुरी दिल्यामुळे यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. एक प्रकारे या मंजुरीनंतर News18 लोकमतच्या बातमीवर ही मोहर उमटलेली आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी News18 लोकमतनं दाखवलेल्या या यादीवर अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. एक महत्त्वाची बातमी येते मुंबईतून. मातोश्री बाहेर म्हणजे मुख्यमंत्र्यांचं जे आत्ताचं निवासस्थान आहे तिथे पोलिसांनी अरेरावी केल्याची माहिती कळतेय. मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी शेतकरी आणि त्यांची मुलगी तिथे आलेले होते अशी माहिती कळते आणि पोलिसांनी त्यांना ढकलाढकली केल्याची माहिती कळतेय. 7 ते 8 वर्षाच्या मुलीनं त्याबरोबर ही पोलिसांनी तिला बाजूलाच राहण्याचा प्रयत्न केला अशी माहिती कळते आणि या दोघांनाही आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पनवेल इथले हे देशमुख नावाचे शेतकरी आपल्या शेतातल्या कर्जासंदर्भातला गैरप्रकार सांगण्यासाठी मातोश्रीवर आले होते आणि मातोश्रीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्यांना हटवलंय अशी देखील माहिती कळते.
आता जे अपडेट्स मिळतात त्यानुसार काही वेळापूर्वी त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं असलं तरी या दोघांनाही आता सोडण्यात आल्याची माहिती सध्या कळते. काही वेळापूर्वी मातोश्रीच्या बाहेर झालेली ही घटना आता आपण बघतोय. पुन्हा एकदा बातमी बघूयात अशासाठी, कारण पनवेलमधले हे देशमुख नावाचे शेतकरी इथे आले होते आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. सर, आपण बघतोय की मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी हा शेतकरी तिथे पोहोचलेला होता. सुरक्षेचं कारण असेलच, पण ढकलाढकली त्यांना करण्यात आल्याचं देखील म्हटलं जात आहे. काही वेळापूर्वी त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि आता त्यांची सुटका करण्यात आली आहे.
नाही, ज्या पद्धतीने आपण पाहतो आहोत ही दृश्य दिसत आहेत, एक लहानशी मुलगी आहे आणि ती आपल्या वडिलांच्या बरोबर आलेली आहे. मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी बाबा आले असतील, त्यांच्याबरोबर ती आली असेल. पण या सगळ्या याच्यामध्ये आपल्याकडे सध्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासंदर्भात एक लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. वर्षा हे जे शासकीय निवासस्थान आहे त्या शासकीय निवासस्थानामध्ये जे लोक अभ्यागत म्हणजे जे ज्यांची वेळ ठरलेली नसते पण त्यांना मुख्यमंत्र्यांना भेटायचं असतं, ते मुख्यमंत्र्यांना भेटायला येतात आणि त्यांच्यासाठी तिथे विशेष बसण्याची व्यवस्था असते, हॉल असतो तिथे. त्या हॉलमध्ये आल्यानंतर ते मुख्यमंत्र्यांना आपलं निवेदन देऊ शकतात. आता उद्धव ठाकरे हे अजूनही आपल्या अधिकृत म्हणजे शासकीय निवासस्थानी राहायला गेलेले नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी जी पूर्वीची सुरक्षा व्यवस्था आहे त्या सुरक्षा व्यवस्थेनुसार तिथे कोणालाही भेटायची परवानगी नाही आहे. कारण या आधीसुद्धा आपण पाहिलेलं आहे की विशेष संरक्षण उद्धव ठाकरे यांना दिलेलं आहे सुरुवातीपासून. त्यामुळे तिथल्या जी संरक्षक यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या सुद्धा काही मर्यादा असू शकतात. परंतु जेव्हा लहान मुलगी किंवा लहान बाळ बरोबर असतं त्यावेळेस त्याच्याकडे जरा माणुसकीच्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. त्यांना जर बाजूला घेऊन त्यांना समजावलं असतं किंवा उद्धव ठाकरेंपर्यंत त्यांचा अर्ज पोहोचवता असं जर त्यांना सांगितलं असतं तर या विषयातून मार्ग काढता आला असता. परंतु बऱ्याचदा म्हणजे कदाचित उद्धव ठाकरेंना या विषयाची माहितीसुद्धा नसेल, पण सुरक्षा यंत्रणा त्यांचं काम करत असते. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक बाब आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की हे सरकार कार्यान्वित होण्यासाठी जो काही वेळ लागायला लागलेला आहे याच्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहेत, सर्वसामान्य माणसं अस्वस्थ आहेत. एकीकडे ही गोष्ट आहे, दुसरीकडे घराणेशाहीतले सगळे मंत्री पुन्हा सत्तेवर बसलेले आहेत, ही गोष्ट आहे. आणखीन एक महत्त्वाची बाब जी आपण काल अधोरेखित केली आपल्या बातमीमधून की उद्धव ठाकरे यांचं स्वतःचं मातोश्री हे निवासस्थान बांद्रामधलं आहे, ते मोठ्या प्रमाणात त्याची बांधणीसुद्धा पुनर्बांधणी सुरू आहे. दुसरं एक दादरमध्ये असलेलं बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी घेतलेला महापौर बंगला हा सुद्धा सध्या त्यांच्या ताब्यात आहे. वर्षा बंगला सुद्धा त्यांना मिळणार आणि A6 हा आदित्य ठाकरे यांच्यासाठी सुद्धा बंगला आता तयार होतोय, सज्ज होत चाललेला आहे. तिथे PWDच्या माध्यमातून आतली सगळी रंगरंगोटी सुरू आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सरकार जे आहे, सरकार चालवणारी जी ठाकरे फॅमिली आहे, यांनी जरा या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आम्ही लोककल्याणासाठी आलेलो आहोत की स्वव्यवस्था बघण्यासाठी आलेलो आहोत, स्वकल्याणासाठी आलेलो आहोत. जर इतके म्हणजे आज महापौर बंगला हा पूर्णपणे ठाकरे कुटुंबियांच्या ताब्यात आहे, त्याच्याशिवाय वर्षा आणि A6 हे 3 शासकीय जागा आणि त्यांचा स्वतःचा मातोश्री बंगला. म्हणजे आता जर उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबातले फॅमिली मेंबर्स जर आपण काढले तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संख्या 4 आहे आणि 4 बंगले त्यांच्याकडे मुंबईमध्ये होतात. तर या सगळ्याचा त्यांनी त्यांच्या जवळच्या लोकांनी विचार केला पाहिजे की सर्वसामान्य माणूस हे बघतोय. तुम्ही असं समजू नका की सर्वसामान्य माणसाला या गोष्टी कळत नाही, तो बघतोय आणि त्याची तुमच्याकडे बघण्याची दृष्टी काय होते याचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आज ज्या पद्धतीने या शेतकऱ्याला आणि त्याच्या मुलीला त्या मातोश्रीच्या दरवाजावरून बाजूला केलं गेलेलं आहे, तर लोककल्याणकारी राज्य, लोकांचा विचार करणारं संवेदनाक्षम राज्य, लोकांचा एकूण सहानुभूतीने विचार करणारे मुख्यमंत्री, ही परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि या परंपरेतले उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने Shivsena चालवली, वाढवली, बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर तिला नेतृत्व दिलं, हे स्तुत्य आहे. परंतु महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर त्यांना लोकांना वेळ द्यावा लागणार, त्यांना लोकांच्या ज्या समस्या आहेत, सर्वसामान्य महाराष्ट्राच्या मराठी लोकांच्या ज्या समस्या आहेत या ऐकाव्या लागणार आणि त्यासाठी संरक्षण यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा सुद्धा त्यांना सक्षम करावी लागणार. मी स्वतः त्यांना नागपूरला पाहिलं, त्यांनी जे भोजनाचं आयोजन केलं होतं पत्रकारांना, तर त्यावेळेस त्यांच्या भोवती इतकी गर्दी होती की ती त्या गर्दीचं नियोजनच सुरक्षा यंत्रणेला करता आलं नव्हतं. मग आजपर्यंत मी कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या जेवणाच्या वेळेस अशा पद्धतीने ढकलाढकली बघितलेली नव्हती. आणि हे जे काय आहे हे त्यांच्या जवळच्या लोकांनी याचा विचार करण्याची गरज आहे, कारण मुख्यमंत्री तर सगळीकडे बघू शकणार नाही, परंतु त्यांचे जे सल्लागार आहेत, त्यांचं जर काही थिंक टँक असेल, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. अन्यथा सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्र्यांकडे जो आज आदराने बघतो त्याची मात्र नजर बदलू शकते, त्याची निराशा होऊ शकते. याचा विचार ठाकरे कुटुंबियांनी आणि त्यांच्या सल्लागारांनी आवर्जून करण्याची वेळ आता आलेली आहे.